हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर आज व्हिडिओशी संदर्भात बोलण्यापेक्षा एका कमेंटवरती बोलणार आहे. तुम्ही म्हणाल यूट्यूबवरती आहात म्हटल्यावरती वाईट चांगल्या comment येतच राहणार, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी पचवायची आपल्यामध्ये ताकद असायला हवी. आणि गोष्ट ही खरी आहे, यूट्यूबवरती आपण असतो, आपल्या काही पर्सनल गोष्टी आपण शेअर करतो. सोशल मीडिया असा आहे की जिथं दहा लोकं बघणार आहेत त्यातली दोन लोकं तुमच्या बाजूने बोलतील तर बाकीची आठ लोकं तुमच्या विरोधात बोलू शकतात. त्यामध्ये काही वाईट बोलणारे स्त्री पुरुष असे असतातच, कोणताही वर्ग असू शकतो तो. त्यामुळं कोणाला काही रिप्लाय द्यायच्या आधी दहा वेळा विचार करावा लागतो. बरेच दिवस झालं एका व्हिडिओखाली एक comment आली होती मला, म्हणजे जो माझा प्रेग्नन्सीचा व्हिडिओ मी टाकला आहे तो बऱ्यापैकी व्हायरल झाला. तर त्याच व्हिडिओखाली बऱ्यापैकी छान comment आल्या. म्हणे मी म्हणत नाही की मी खूप म्हणजे छान व्हिडिओ बनवते किंवा काय, असं जे माझ्या लाईफमध्ये जे रिअल घडलेलं आहे तेच मी तुमच्याशी शेअर केलं होतं. तर त्या व्हिडिओखाली एका दादांची comment आली होती की किती मूर्ख बाई आहे, किती बावळट आहे, हे सगळ्यांच्या आयुष्यात घडतं, ह्यांना काही रिकामं टेकडे कामं म्हणजे बसून काही रिकामं टेकडेपणा आहे यांच्याकडे, काही कामं नाही त्यांना घरात, म्हणून आपले पर्सनल प्रॉब्लेम जगाला सांगायचे आणि त्यातून भरपूर पैसा कमवायचा. मला त्यावेळी जरा हसूच आलं, वाईट काहीच वाटलं नाही, कारण कारण लोकं आपल्याला कुठल्या गोष्टीवरून कसं जज करू शकतात हे त्यांच्या मेंटॅलिटीवरती असतं, पण आपण कसे आहोत हे आपल्याला चांगलंच माहिती असतं. मी असंस्कृत आहे, मी गावंढळ आहे, मी गावाकडे राहते म्हणून तुम्हाला गावठी वाटते तर ठीक आहे ना, माझा मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण जे मी आहे तेच दाखवते ना. मी काही फक्त व्हिडिओसाठी नट्टापट्टा करून छान छान कपडे घालून तुमच्यासमोर नाही येऊ शकत. माझं जे आहे राहणीमान तेच मी तुमच्याशी शेअर करणार. माझ्या आयुष्यात जे घडतं, मी दिवसभर काय करते, माझ्या लाईफमध्ये काय घडलं हेच मी तुमच्याशी शेअर करणार. मला भरपूर पैसा कमवायचा आहे म्हणून मी तुमच्याशी खोटं नाटक काही शक सांगू शकत नाही, जे खरं आहे तेच सांगणार आहे ना मी तुम्हाला. मग त्यात तुम्हाला तर माझा असंस्कृतपणा, गावंढळपणा, मूर्ख, बावळटपणा वाटत असेल तर ही तुमची चूक आहे, माझी चूक नाही आहे. मला या कमेंटनंतर ना थोडा वेळ मला खूप म्हणजे खूप हसायला आलं त्या दादांचं, कारण मला म्हणायचं आहे अरे यूट्यूबकडून अजून मला एक रुपयेसुद्धा भेटत नाही, कारण माझं चॅनलच मोनोटाईज नाही झालेलं आहे अजून, तर कसं काय मी त्या व्हिडिओमधून पैसा कमवू शकत. तर तुम्ही व्हायरल जर केलात तो व्हिडिओ तर एक वेळ मला पैसे मिळतील त्या व्हिडिओचे, पण जर मिळतच नाही तर तुम्ही वाईट कमेंट करून मेंटली का बाबा त्रास देताय मला. आणि खरं सांगू का, पहिल्यांदा तर मी ह्या कमेंटवरती खूप हसले होते, कारण माझ्या मनाला मला लावूनच घ्यायचं नव्हतं. पण नंतर विचार केला तर त्या पुरुषाची मेंटॅलिटी काय होती. इतके घाणेरडे व्हिडिओ असतात यूट्यूबवर म्हणा किंवा सोशल मीडियावरती, ते तुम्हाला आवडतात आणि आमचे साधेसुधे आम्ही आमचे पर्सनल प्रॉब्लेम शेअर केलेले तुम्हाला व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही बघू नका ना. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही बघा ना. तू माझा पूर्ण बाबा व्हिडिओ बघितलासच कशाला, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तू मला comment केलंस म्हणजे तू पूर्ण व्हिडिओ का बघितलास माझा? तुला बघू वाटला म्हणून तू बघितलास ना, मग बघितल्यानंतर सोडून बघून सोडून द्यायचा ना. तो बघायचं, त्याच्या खाली घेऊन वाईट कमेंट करायची आणि आपलं शहाणपणा पाजळायचा, कशाला गरज आहे तुम्हाला या गोष्टींची.
तर काही लोकं असेच असतात, त्यामुळे ह्या निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देणं कमीच करायला पाहिजे. त्यामुळे मी ना कधी कधी मनाला खूप वाईट वाटतं. मी बरेच यूट्यूबरचे व्हिडिओ बघते, त्यांच्या खालच्या कमेंटसुद्धा वाचते, कारण आपण यूट्यूबर आहोत, कसे व्हिडिओ बनवले पाहिजे, कसे व्हिडिओ आपले बनवल्यानंतर व्हायरल गेले जातात, ह्या गोष्टी आपण सर्च करतच असतो, बघतच असतो, त्याखाली येणाऱ्या comment वाचत असतो. तर त्या कमेंटमध्ये बरेच चांगले बोलतात, वाईट बोलतात, पण कुठली गोष्ट मनाला लावून घ्यायची आणि कुठली नाही हे आपल्यावर असतं. ही गोष्ट दादा त्या दादाने जे मला काही बोललं मूर्ख आणि बावळट, ह्याचं मला काहीच वाटलं नाही, कारण असंही घरात आमच्या भरपूर जण मला मूर्ख बावळट बोलतात आणि ते मजेमध्ये बोलतात, त्यामुळे हेही गोष्ट मी मजेमध्ये सोडून गेली दिलेली आहे. कारण एखाद्याचं कॅरेक्टर तुम्हाला माहिती नसतं, एखाद्याच्या लाईफमध्ये काय चाललं आहे तुम्हाला माहिती नसतं, एखाद्याच्या लाईफमध्ये तो कसा जगतो हे तुम्हाला माहिती नसतं आणि त्याला फक्त नावं ठेवतात तुम्हाला येतात. ती लोकं म्हणजे स्वतःला शहाणी समजणारी लोकं असतात, जे दुसऱ्याची परिस्थिती न समजून घेता त्याला असे वाईट वाईट comment करतात. तर जाऊ दे, त्या दादांना काय म्हणायचं ते म्हणून आता महिना ते दीड महिना होऊन गेलेली आहे ती कमेंटला, तर कशाला उगाच त्या विषयावरती जास्त बोलत राहायचं. पण सांगू तुम्हाला, नवीन यूट्यूबर जे असतात ना, जे आमच्यासारखे गावाकडचे असतात, त्यांना ह्या गोष्टी जास्त म्हणायला लागतात. म्हणजे मी म्हणेन बऱ्याच जणांना ह्या गोष्टी म्हणायला लागतात की असं आमच्याशी वाईट, म्हणजे आम्ही एवढं एवढं काय वाईट बोललो होतो, एवढं काय हे झालं आहे. म्हणजे तुम्हाला यूट्यूबवर तेवढे घाणेरडे व्हिडिओ असतात ते आवडतात आणि आम्ही जे आमच्या सभ्य भाषेतले चांगले व्हिडिओ बनवते ते तुम्हाला आवडत नाही. पण जाऊ देत, त्यांच्याकडे मी लक्ष दिलं ना, त्यानंतरही बरेच व्हिडिओ मी अपलोड केले आणि करत राहणार. मी ज्यावेळी ह्या व्हि कमेंटबद्दल आहोंना बोलले तेव्हा अहो हसले, ते बोलले ते तुला काय बोलतात ते बोलू दे, तुला जर यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवायचेच असतील तर व्यवस्थित बनव, जसे बनवते जसं आहे आपले लाईफ चाललेलं आहे तसेच बनव. कारण त्यांना साधे व्हिडिओ असे मी जे बनवते तेच आवडतात. ते बोलतात जे रिअल आहे तेच दाखव. जर खोटा दिखावा करायला गेलो तर दोन चार दहा व्हिडिओपर्यंत आपण खोटा दिखाव दिखावा करू शकतो आहे की नवीन कपडे घालून किंवा कुठेतरी बाहेर जाऊन, पण तुला हे कंटिन्यू ठेवता येणार नाही. पण जे तुझं रिअल लाईफ आहे, तुझ्या रोजच्या आयुष्यात तू कशी जगते हेच तू दाखवत राहा, त्यामुळे तुला असं वेगळं करण्याचं काही टेन्शन राहणार नाही. आणि ते खरंच आहे, कारण आपण जर नवीन काहीतरी म्हणायचं करायचं म्हटलं की त्यासाठी प्रत्येक गोष्ट करावी लागणार, त्यासाठी घरच्यांचाही तेवढा सपोर्ट असावा लागेल. माझा आहोंचा फक्त मला सपोर्ट आहे घरातल्या आमच्या, बाकी कोणाचाही नाही. त्यामुळे ते बोलतात तुझं रिअल लाईफच तू सोशल मीडियावरती टाक, त्या सोशल मीडियासाठी वेगळा काही तामझाम करायच्या भानगडीत पडूच नको. त्यामुळे जे आहे तेच दाखवते.